नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळसेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. व्यवस्थापक असेल, लिपिक किंवा शिपाई संवर्गातील पदांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. वेतन तुम्हाला 19,090 या किंवा 43,204 या दरम्यान या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी चांगली आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. कायमस्वरूपी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे, ज्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ज करण्यासाठी काहीच दिवस मित्रांनो त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे मेक शुअर तुम्ही यासाठी जर इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर अर्ज करा. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये मित्रांनो जर बघितला तर रिसेंटली ज्या जिल्हा बँक आहेत त्यासाठी रिक्रुटमेंट सुरू झालेलं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही यासाठी प्रिपरेशन करणे आवश्यक आहे. यामध्ये नोकर भरतीची विस्तृत जाहिरात या अंडर या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये 179 जागा या ठिकाणी सरळ सेवा भरतीद्वारे भरल्या जातील असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. बघूया आपण पदांची माहिती घेऊया, त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन बघूया, एज लिमिट बघणार आहेत आणि आवश्यक पात्रता काय आहे. तर बघू शकता, पहिलं पद आहे व्यवस्थापक MGR manager. याच्या टोटल 3 जागांसाठी भरती होत आहे. 25 ते 40 वर्ष एज लिमिट हे या ठिकाणी राहणार आहे. एज लिमिट सर्वांसाठी सेमच त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये आवश्यक शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता. उमेदवार मान्यता विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. पहिल्या पदासाठी मित्रांनो किंवा दुसऱ्या पदासाठी त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला आहे. लिपिक आणि शिपाईसाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. या व्यतिरिक्त उमेदवार तुमच्याकडे MSc IT किंवा 90 दिवसांचे दुसरे कुठले तरी प्रमाणपत्र असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. विशेष अर्हता तुम्हाला जर यापैकी कोणताही कोर्स असेल तर मिळेल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. दुसरं पद आहे जे आहे ते मित्रांनो उपव्यवस्थापक, याच्या टोटल 6 जागा आहेत. 25 ते 40 वर्ष एज लिमिट राहील. उमेदवारांनी मान्य विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि 2 वर्षाचा बँकिंग अनुभव पाहिजे. या व्यतिरिक्त MSc IT आणि 90 दिवसांचे दुसरे कोणते सर्टिफिकेट असेल तरी चालेल. MBA, JIB, CIB झालेलं असेल यापैकी कोणताही कोर्स तर तुम्हाला अगेन या ठिकाणी प्रेफरन्स मिळणार आहे. महत्त्वाची पद यामधले तिसरं पद आहे लिपिकचं. यामध्ये मित्रांनो टोटल 131 जागा भरल्या जाणार आहेत. एज लिमिट 21 ते 40 वर्ष होईल. भरपूर कॅन्डिडेट या एजमध्ये असतात, ते या ठिकाणी अप्लाय करू शकतात. उमेदवार मान्यता विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असाल तुम्ही, कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुमच्याकडे MSc IT किंवा या व्यतिरिक्त दुसरं कोणतं सर्टिफिकेट असेल 90 दिवसांचं कॉम्प्युटर रिलेटेड तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जर तुमचं टायपिंग झालेलं असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळेल असं सांगितलं आहे. मात्र या ठिकाणी टायपिंग कंपल्शन नाही आहे.
तुम्हाला बेसिक क्वालिफिकेशनवर जे पदवीधरचा आहे आणि MSc ITचा आहे त्यावर अप्लाय करता येणार आहे. आणि लास्टचं पद आहे शिपाईचं मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचं पद या भरतीमधलं, ज्याच्या टोटल 39 जागा भरल्या नाही. त्या पदाच्या 18 ते 40 वर्ष एज लिमिट राहील या ठिकाणी या पदासाठी आणि फक्त 10वी पासवर असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरा कोणताही क्रायटेरिया त्यांनी लावलेला नाही आहे. 10वी पासवर तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे बघूया आपण या ठिकाणी मित्रांनो काही महत्त्वाच्या दुसऱ्या गोष्टी, ज्यामध्ये वेतन श्रेणी कशा प्रकारे असेल बघा. तर त्यांनी पे स्केल प्रत्येक पदासाठी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल जर बघितला तर या ठिकाणी व्यवस्थापक MGR पदासाठी सुरुवातीचा पगार सर्व भत्त्यासह तुम्हाला 43,204 रुपये राहील. उपव्यवस्थापकला 36,674 रुपये राहील. लिपिकला 21,855 रुपये राहील आणि शिपाई पदासाठी 19,090 रुपये सॅलरी तुमची राहणार आहे. त्यामुळे सॅलरी चांगली आहे. तुम्ही जर बघितला तर त्या ठिकाणी स्टार्टिंग सॅलरी तुमची चांगली राहणार आहे. नोकरी कायमस्वरूपी असणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. पुढे बघा आपण या ठिकाणी निवड कार्यपद्धती कशा प्रकारे असणार आहे. तर पहिला तर तुमची ऑनलाईन परीक्षा मित्रांनो होईल, ज्यामध्ये तुम्हाला MCQ type paper असणार आहे, ज्यामध्ये गणित, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी याबाबतचे क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जातील. ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असेल, मात्र इंग्रजी व इंग्रजी व्याकरण या संदर्भात प्रश्न इंग्रजी माध्यमातून विचारले जातील असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. कागदपत्र पडताळणी त्यानंतर होणार तुमची, त्यानंतर मुलाखत होणार आहे. ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर मित्रांनो 1:3 रेशोमध्ये तुम्हाला मुलाखतीसाठी त्या ठिकाणी बोलवलं जाईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. मुलाखत जी असणार आहे मित्रांनो त्यामध्ये टोटल तुमचे जे असणार आहे ते 10 मार्क असणार आहेत. यामध्ये मुलाखतीला गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला एक्झाम त्याचबरोबर मुलाखत देणे आवश्यकच आहे. सदर मुलाखत 10 गुणांची असून यामध्ये बँक धोरणानुसार त्यामध्ये 10 पैकी 5 गुण संबंधित उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना देतील, तर उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीकरता देण्यात येतील. उमेदवारांच्या अंतिम निवडीआधी ही टोटल मित्रांनो ऑनलाईन एक्झाम आणि मुलाखतीचे गुण असे करून बेरीज एकूण 100 गुणांपैकी गुणानुक्रमे तुमचे गुणांचे मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लावण्यात येईल, ज्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील उमेदवार धारण करत असलेले उच्च शैक्षणिक अनुभव, वय याप्रमाणे प्राधान्य देऊन अनुक्रमे उमेदवारांची यादी मर्यादित करण्यात येईल असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. अर्थात या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो परीक्षाधीन कालावधी तुमचा जो असणार आहे तो 6 महिन्यांचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग मिळेल किंवा प्रोबेशनरी पिरियड तुमचा त्या ठिकाणी राहणार आहे. या व्यतिरिक्त परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला 1000 रुपये फॉर्म फी मित्रांनो भरायचे आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरणा करण्यात येईल असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. ही फी नॉन रिफंडेबल राहणार आहे. ज्यामध्ये तुम्ही जर प्रिपरेशन करणार असाल, यासाठी अप्लाय करणार असाल तर पूर्ण अप्लाय केल्यानंतर प्रिपरेशन चांगल्या प्रकारे करणे आवश्यक राहील. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये मित्रांनो यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी रत्नागिरी DCC बँकेच्या किंवा रत्नागिरी बँक dccbank.in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. अर्थात या भरतीचा अपडेट मी eMahaJob ॲपवर अपलोड केलेला आहे, वेबसाईटवर सुद्धा अपलोड आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती अधिक घेऊ शकता.
यामध्ये तुमचे ईमेल ID आणि संदेश वहनात येणाऱ्या तांत्रिक अडचणींना बँक जबाबदार राहणार नाही. त्यामुळे ईमेल ID आणि फोन नंबर व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला कम्युनिकेशन हे प्रॉपर होईल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी महत्त्वाचे डेट्स 1/8 पासून 9/8 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. काहीच दिवस मित्रांनो त्यांनी दिलेले आहेत, जवळपास 9 ते 10 दिवस आहेत, त्या दरम्यानच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. यासाठी ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, त्यांचं प्रवेशपत्र, पडताळणी आणि मुलाखत दिनांक या सर्व गोष्टी बँकेच्या वेबसाईटवर नंतर कळवण्यात येईल. मात्र सध्या यासाठी फक्त 9 ते 10 दिवसांमध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी त्यांनी टाईम दिलेला आहे. या दरम्यान तुम्ही टाईम करणे त्या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करणे आवश्यक राहील. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी मित्रांनो प्रयत्न करू शकता. लोकल कॅन्डिडेट असाल तर नक्की करा, इतर कॅन्डिडेट सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर वेबसाईटवर आपल्या पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मात्र नक्कीच चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.